हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आहे सकाळची वेळ, साधारणतः 9 9:30 वाजले असतील. आणि आता जे कपडे आहेत ना, तर ते काय होतं, सकाळी म्हणजे सुकत टाकले की रात्रीपर्यंत सुकत नाही. मग ते पुन्हा आणून कुठेतरी इकडे तिकडे जे माझ्याकडे आहे एक पिन होल्डर, त्यामध्ये मी काही अडकवते छोटे छोटे, आणि जे मोठे आहेत ते जिन्यामध्ये दोऱ्या आहेत तिकडे वाळायला टाकते. आणि रात्रीचं आपण बाहेर कपडे ठेवू नयेत त्याच्यामुळे. आणि सध्या वातावरण तर एक हे आहे, पण थंड आहे, त्याच्यामुळे पाऊस नाही आहे, पण ते सुकत नाहीत जास्त वेळ आणि ते असे थंड थंड वाटतात. त्याच्यामुळे थोडेसे हवेशीर ठेवले की मग छान ड्राय होतात. तर आता इथे मी घड्या ज्या आहेत त्या करून घेते, कारण काढून आणले मी कपडे जिन्यातून आणि काही तिथूनही काढले जे तिथं पिन होल्डर आहे वरती तिथून. आणि जे जिथे जिथे ठेवायचे तर ते समोर जे एक तुम्हाला टारलं दिसत आहे किंवा त्याला तुम्ही एक जाळी म्हणू शकता, त्यामध्ये माझे रोज वापरायचे छोटे छोटे कपडे असतात जे आपण रोजच लागतात ते. आणि मग बाकी मी कपाटामध्ये ठेवते कधी कधी जे घालायचे आहेत ते, पण जे रोजचे लागतात ना, मग त्यामध्ये माझे डेली वेअरचे ड्रेसेस असतील, पुन्हा इनर्स वगैरे म्हणजे सगळंच, आणि बाकीच्यांचेही डेली वेअरचे फक्त. आता ही पॅन्ट थोडीशी जाड होती, त्याच्यामुळे मला थोडीशी थंडच वाटत होती वरची, ती पुन्हा एकदा मी त्या लावून दिली. आणि मग बाकीचे जे होते तर ते तिथल्या तिथे मी ठेवून दिले. आणि मग म्हटलं चला आता सगळं व्यवस्थित आवरून घ्यावं. आणि सध्या पारायण सुरू आहे, त्याच्यामुळे डेली साडी वेअर करते आणि पारायणाला शक्यतो साडीच घालावी. तर हिची घडी रात्री केली पण व्यवस्थित झाली नव्हती, तर ती पुन्हा एकदा मोडून घेतली. आणि छान अशी घडी चांगली केली की कपडे व्यवस्थित ठेवले जातात. तसा तर मला वेळ नसतो जास्त काही आवरायला, पण मला थोडाफार मिळाला की मी तेवढ्यात आवरते. आणि या पद्धतीने साड्यासुद्धा व्यवस्थित घड्या करून ठेवून देते. तर आता जे ते जिथल्या तिथे जे काढलं आहे ते पुन्हा ठेवून दिलं की मग जास्त पसारा होत नाही. आणि त्यानंतर आहोंचेही आहोंच्या कप्प्यामध्ये ठेवून दिले, माझे माझ्या ह्याच्यामध्ये ठेवून दिले. आणि त्यानंतर मग जे दुसऱ्या कपाटात ड्रेस वगैरे आहेत ते तिथल्या तिथे ठेवलं की मग आपल्याला वेळेला सापडायलाही बरं पडतं. आणि आता केक करायला सुरुवात करायची आहे, पण म्हटलं हे अगोदर आवरून घ्यावं. एकदा मुलं स्कूलमध्ये गेली की सगळं आवरावं लागतं. इस्त्री केली होती सकाळी वरदच्या ड्रेसला, तीही इस्त्री होती. तर चला आता केक बनवायला जायचं आहे. आणि हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपलं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओची तर सुरुवात झालेली आहे आणि आता कामाला सुरुवात करायची. त्या अगोदर सगळं जिथल्या तिथे करून घेतलं. कपडे वगैरे सध्या सुकत नाही आहेत, ते बाहेर आणून काही जे सुकले नाही ते पुन्हा सुकत टाकायचे आणि ते सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि आता केक बनवायचे, तर इकडे बनवलेत 12 बेस आणि त्यानंतर आणखी 3 लावलेत, म्हणजे टोटल आपल्याला 15 केक बनवायचे आहेत.
हे बघा, इथे 3 केक लावलेत आणखी आणि क्रीम फेटून घेतलेली आहे एक, आणि आणखी फेटावी लागेल. तर इकडे माझी सगळी केक करण्याची तयारी झाली आहे. पॅलेट नाईफ काढले, त्यानंतर क्रश जे जे पाहिजे मला ते ते मी सगळे रेडी करून घेतले. आणि आता आपल्याला हे सारे केक बनवायचे आहेत. 12 केक आहेत हे. मी आता सध्या फक्त क्रमकोट करणार आहे आणि मग बाकीचे सगळे फायनल करणार आहे. स्वयंपाक म्हणाल तर बऱ्यापैकी झाला आहे, दाखवते मी तुम्हाला. तर वरद स्कूलमध्ये गेला, वरदला टिफिन दिलासुद्धा. आणि इथे बनवली आहे मटकीची पातळ भाजी. एक मिनिट. तर इथे बनवली आहे मटकीची पातळ भाजी. हे बघा, मटकी आणि बटाटा बनवला आहे, हे बघा. आणि त्यानंतर इथे चपाती आणि भेंडीची भाजी वरदला बनवली होती, तर थोडीशी आहे अजून शिल्लक. तर वरदला फक्त मॅगी मसाला प्लेन टाकून आवडतो त्यामुळे. आणि आता फक्त राहिल्यापैकी राहिला आहे भात. आणि मी थोडंसं खाऊन घेतलं आहे, थोडंसं म्हणजे मी जेवण करूनच घेतलं आहे, पण बघूयात आता. आणि माझा डब्बा खराब झाला आहे, त्याच्यामुळे सध्या मी हा डबा वापरते, पण मला बाकीपेक्षा हा ठीक आहे, व्यवस्थित आहे. जेव्हा घेईन तेव्हा शेअर करेनच. आणि आता वाजले 10:15, तर आता 10:15 वाजता केकला सुरुवात करायची. सगळे कपडे वगैरे म्हणाल तर झालेले आहेत. आणि आज आहे पारायणाचा जवळपास पाचवा दिवस. आणि मी तुम्हाला पहिल्या दिवशीचा व्हिडिओ शेअर केला काल, कारण तो व्हिडिओ खूप मोठा झाला आणि एडिट करता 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 आणि सध्या या मोबाईलला फार प्रॉब्लेम झालेला आहे. सारखा हँग होतो आहे आणि हँग झाला की अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास तो सुरूच होत नाही, पूर्ण बंद राहतो. कित्येकही फोन येऊन जातात आणि फोन आल्याच्या नंतर मला मेसेज पडतात की ते येतात ना की काय कोण कोण तुम्हाला ट्राय करत असेल ते, तर तेव्हा मग मी कॉल बॅक करते. पण फार प्रॉब्लेम झाला आहे सध्या. पण असो, चला जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. केक करते, क्रमकोट करून घेते आणि पुन्हा दाखवते. तर आता मी चॉकलेट जे आहे म्हणजे डार्क कंपाऊंड किसून घेणार आहे, कारण मला ब्लॅक फॉरेस्टसाठी हे लागतं. आणि एकदा एक कंपाऊंड मी किसून घेते आणि किसायच्या आधी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण आता एवढी गरज नाही आहे. उन्हाळ्यात गरज पडायची, उन्हाळ्यात फार मेल्ट व्हायचं चॉकलेट. आणि ही माझ्याकडे आहे वेफरची किसणी, तर याने मी चॉकलेट किसत असते. आणि एक अख्खं डार्क कंपाऊंड मी एकदा किसून डब्यात भरून मी फ्रीजमध्ये स्टोअर करते, म्हणजे कधीही मला ब्लॅक फॉरेस्ट केक जर झाला शॉपसाठी तर मग म्हणजे लागलं ना तर मग मला लगेच यूज करता येतं. आणि शॉपमध्ये रोजचं मला लागतंच, त्याच्यामुळे या पद्धतीने मी करून ठेवते. म्हणजे मग काय होतं, पटकन आपल्याला हाताखाली असलं की घेऊन लगेच करता येतं. आणि ही किसणी वेफर्सची आहे आणि एकदम हलक्या हाताने किसायचं, म्हणजे जास्त जाड स्लाईस पडत नाही. हलक्या हाताने किसलं की मग पातळ स्लाईस पडतात एकदम, इथे बघू शकता या पद्धतीने. आणि पातळ स्लाईस पडल्या की मग आपल्याला जास्त क्वांटिटी मिळते. तर आता चॉकलेट किसून झाले, लगे हात म्हटलं बदाम थोडेसे चॉप करून घ्यावेत. मग हे चॉपर तर तुम्हाला माहिती आहे, मी बऱ्याच वेळा दाखवले तुम्हाला. यामध्ये ऑलरेडी थोडेसे ड्रायफ्रूट्स होते. तर आता म्हटलं थोडे थोडे घेऊन छान असे थोडे ड्रायफ्रूटसुद्धा चॉप करावेत, म्हणजे एकदा पुन्हा फायनल फिनिशिंगला सुरुवात केली की केलीच. कारण आता असं नाही की दीदी आहे मग दीदी मला दे थोडंसं करून, असं होणार नाही. आता मला सगळं करावं लागतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी पहिल्यांदाच करून ठेवते. 2-3 बॅचेसमध्ये मी थोडे थोडे बदाम करून घेतले. साधारणतः एक मूठभर बदाम यामध्ये बसतात आणि मग बरोबर त्याला खाच आहे. एका ताईची कमेंट आली, तिने हे मागवलं आणि छान आहे खूप, तर थँक्यूसुद्धा बोलली. तर पुन्हा thank you so much ताई तुम्हालासुद्धा. आणि लगेच ते झालं तर म्हटलं चला लगेच बॉक्ससुद्धा बनवून घ्यावेत. तर आता जिकडं ते दिसत आहेत ते काही बनवलेत आणि काही अजून बनवते. तर 15 केक आहे, एक छोटा आहे आणि त्याच्यामुळे 14 अर्धाचे आणि एक छोटा पावचा, असे मी 15 बॉक्स बनवणार आहे पूर्ण. आणि मग ते उचलून बाजूला नेऊन ठेवणार आहे, जेणेकरून मावशी आल्या की सगळीकडून स्वच्छ पुसून वगैरे घेते. आणि या पद्धतीने बॉक्ससुद्धा मी बनवून घेतले. तर घाईघाईत बॉक्स मी तरी घाईघाईत बनवते, पण आहो जे आहेत ना तर ते एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बॉक्स झालाच पाहिजे, व्यवस्थित बसला पाहिजे. कधी कधी असे फॉल्टी बॉक्स आले ना तर व्यवस्थित फिनिशिंगमध्ये होत नाही, किंवा आता जे मी घालते ना तर ते सुद्धा घालायचा जो कट असतो तो कमी असतो, मग तिथे पटकन जात नाही. बऱ्याच गोष्टी होतात, पण असो आता आपण त्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करतो. इथून पॅक करून न्यायचे म्हणजे बॉक्सच प्रॉपर लागतात आणि हे बॉक्स मी चांगल्या क्वालिटीचे वापरते. तर या पद्धतीने बॉक्ससुद्धा आता करून घेणार आहे. आणि हे सगळं झालं, चॉकलेट किसून ठेवले, ड्रायफ्रूट्स कटिंग करून ठेवलेत. आता पायपिंग बॅग्स बघते कोणत्या कोणत्या रेडी आहेत कोणत्या नाही, त्याही करून घेणार आहेत. ज्या नाही ते मला बनवून घ्यावं लागेल जेल. आणि आता खूप छान असा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, भरभरून प्रेम करत राहा, भरभरून कमेंट करा, लाईक्स करा. एका लाईकने काय होतं, आपले व्हिडिओ आणखी 4 जणांपर्यंत पोहोचतात. त्याच्यामुळे लाईकला शक्यतो कंजूशी करू नका आणि त्याला अजिबातही पैसे लागत नाही, ते फ्री आहे. आणि सबस्क्राईब केलं नसेल तरीही करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा. या पद्धतीने बॉक्सही झाले, ड्रायफ्रूट्सही चॉप करून झाले, त्यानंतर चॉकलेटही किसून झालं, केकही क्रमकोट झालेत. आणि आता मी पुन्हा फायनल फिनिशिंगला घेणार आहे. मध्येच समजा तास. तर आता चॉकलेट किसून झालं, त्यानंतर ड्रायफ्रूट्स मी किसून घेतले आणि बॉक्ससुद्धा बनवले. आणि आता वाजले जवळपास 12, 12ला 10 कमी आहेत आणि केक तर सगळे क्रमकोट झाले. एक मिनिट, हे बघा इकडे इकडे साधारणतः 9 आणि 4 असे 13 केक आहेत आपले. हे बघा, आणि तिकडे दोन ठेवलेत, म्हणजे जवळपास 15 केक आज बनवलेत. 12 वाजलेत, क्रमकोट झालेत, आता फायनल करायचेत. पण थोडं व्हिडिओचं काम करते आणि मग फायनल करूयात. बघूयात आता जे होईल ते तुमच्याशी शेअर करते, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चला भेटूयात पुन्हा. लाईट गेल्यात, केक झालेत आणि इकडे बाहेर म्हणाल तर तुफान म्हणजे तुफान पाऊस चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शॉपमध्ये एकही केक नाही आणि शॉपमध्ये केक आता न्यायचे कसे हा प्रश्न पडलेला आहे. आणि जर तिथं कस्टमर आलं तर बघूयात आता कसं होईल ते माहीत नाही. आणि वरद आलेला आहे, हे बघा इथे वरदचं चाललंय, मोबाईल बघतोय आणि खातोय पण. थोडे वेफर्स खायला दिलेत हे बघा इकडं. आणि खरंच अंधार आहे घरात, त्याच्यामुळे मी ते खिडकीच्या बाजूला थोडीशी आलेली आणि इथेच थोडासा व्हिडिओ म्हटलं दिसतंय तसं थोडंसं. आणि मी बाहेरचा पाऊस दाखवते खरं तर. हे बघा किती पाऊस चालू आहे बघा, खूप पाणी साठलं इकडे, प्रचंड पाऊस सुरू आहे. आणि ह्या पावसात आता केक न्यायचे कसे हा प्रश्न पडलाय मला. इकडे बघाल बाहेर तर अगदी पाणी पाणी झालंय, सगळं पाणी साठलंय, म्हणजे अगदी खूप पाऊस. मी एक मिनिट बाहेर बघते, हे बघा पाऊस, अगदी खूप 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 सारा पाऊस येतोय. आणि इकडे असं पाणी चाललंय खाली खळखळून आणि तुफान पाऊस आहे. वरद आला तर आमकडून छत्री घेतली आणि मग आलाय घरी. आणि खूप म्हणजे खूपच पाऊस येतोय. माझा आवाजही तुम्हाला किती येतोय ते तुम्हाला माहिती आहे. तर इथे बघा, इकडे बघा पाणी, खूप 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 सारा पाऊस सुरू आहे आणि शॉपमध्ये एकही केक नाही. आहोंना मगाशी म्हटलेलं मी की थोडे 2-3 केक न्या, पण त्यांनी नेलेले नाही आहेत केक आणि त्यांना असं वाटलं की वरद आणेन नंतर. पण आता असं झालंय की लाईट तर पूर्ण गेल्यात आणि परत एक रेड वेल्वेटची ऑर्डर आली आणि जे 15 आणि रेड वेल्वेटचा 16 असे 16 केक झालेले आहेत आपले. आणि पण आता ते न्यायचे कसे शॉपला, थोडंसं उघडला ना की मग मी पण नेऊ लागेल, म्हणजे मी नेईल. असे जास्त जास्त एका प्लॅस्टिकच्या मोठ्या कॅरीबॅगमध्ये घालून नेता येतील. पण आता सध्या तर खूप सारा पाऊस, इतका पाऊस आहे बाहेर. आणि नशीब आजच आम्हाला इतका सारा पाऊस आलाय, नाहीतर आमच्याकडे जास्त पाऊस नव्हता. तर असो, चला बघूयात आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. लाईट येईल होप सो. फायनली पाऊस उघडलेला आहे पण लाईट अजून आलेली नाही आहे. तर मी आपला जो शूटचा ट्रायपॉड आहे तो लावला आहे आणि इकडे तुम्ही केक पाहत असाल तर बॅक कॅमेराने मी सगळे केक दाखवणार आहे. केक पटकन शॉपला नेणं फार गरजेचं आहे, कारण घड्याळात वाजले 6:15, शॉपमध्ये एकही केक नाही आहे. माझं शॉपमध्ये जाणं झालं तर पुन्हा एकदा मी दाखवीनच. वरद आहे, आता वरद रेडी होतोय केक नेण्यासाठी, पण अगोदर तुम्हाला दाखवून घेते मी.
तर आता इकडे बघू शकता, मी काही बॉक्समध्ये पॅक करून ठेवले होते, कारण इकडे बसणार नव्हते केक फ्रीजमध्ये, कारण हे 15 केक झाले आणि एक आपला अजून फ्रीजमध्ये आहे. तर तो जो आहे ना, तर त्याला अजून क्रमकोट केलेले, रेड वेल्वेट आहे, त्याचा अजून मला फायनल करायचं आहे. पण आता हे अगोदर जाऊन देते, कारण तो ऑर्डरचा आहे, तो नंतर नेता येईल. तर आता इथे बघू शकता, हा आहे कुल्फी फालुदा अर्धा किलो, त्यानंतर आहे बटरस्कॉच अर्धा किलो, त्यानंतर स्ट्रॉबेरी अर्धा किलो, त्यानंतर आहे ब्लॅक फॉरेस्ट अर्धा किलो. आणि हां, ह्याची डिझाईन कशी केली बऱ्याच कमेंट्स आल्या, पण मी नक्की एका व्हिडिओमधून दाखवेन. पायनॅपल अर्धा किलो, मँगो आहे अर्धा किलो. पायनॅपलला येलो कलर देते, मँगोला थोडासा म्हणजे जेल मी त्या त्या फ्लेवरचा आणते सध्या. आणि बॉर्डरसुद्धा तुम्ही बघू शकता, नोझल तेच आहे, पण इथे वेगळी आणि इथे वेगळी. त्यानंतर आहे चॉकलेट अर्धा किलो, त्यानंतर रसमलाई अर्धा किलो, ब्लॅक फॉरेस्ट आहे अर्धा किलो, रसमलाई कुल्फी फालुदा अर्धा अर्धा किलो, व्हाईट फॉरेस्ट अर्धा किलो. हा आहे छोटासा ब्लॅक फॉरेस्ट, हा मी 150-200 रुपयांना विकते. त्यानंतर आहे चॉकलेट अर्धा किलो आणि हा आहे ऑरेंज अर्धा किलो. तर हे बघा, जवळून केक दाखवण्याचं कारण असं की तुम्हालाही डिझाईन्सच्या आयडिया याव्यात म्हणून. तर आता हे वरदकडे एक एक पॅक करून मी देते केक. घरात तर पूर्ण अंधार भुडूक झाला आहे आणि मी दिवाबत्ती केली. बाहेर अजून उजेड आहे, पण वाजले जवळपास घड्याळात 6:45. इथे बघू शकता तुम्ही, एक मिनिट हां, हे बघा 6:45 वाजले. आणि इथे केक जो आहे ना, तर तो रेड वेल्वेट मी केला आहे, पण रेड वेल्वेटचे जे क्रम्बल्स करायला पाहिजे तर त्याला लाईट नाही आहे, त्याच्यामुळे ॲज it is me sponge direct त्यावरती ठेवून दिला आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. केक बघा मी करून ठेवला, क्रमकोट केला होता. त्यानंतर इथे जो स्पॉन्ज आहे ना, मी एक मिनटं दाखवते तुम्हाला म्हणजे कळेल. एक मिनिट, हे बघा डायरेक्ट मी आहे असा हा जो मोठा लेअर आहे ना, हा इकडचा, हा डायरेक्ट असाच ठेवून दिला आहे. पण असो, आणि साईडने बॉर्डर तयार करून घेतली, कारण विलाज नाही, लाईट नाही, पण नशीब थोडीशी क्रीम होती त्याच्यामध्ये हा मी फायनल केला आहे आणि छान असा रेड वेल्वेट केक झालेला आहे. तर चला इथेच मी व्हिडिओची एंडिंग करते, कारण खूप घरभर अंधार पसरला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.